पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त पदाचा पदभार हर्डीकर यांनी गुरुवारी स्वीकारला. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. प्रशासकीय शिस्त लावण्यात येईल. प्रशासनाने गतिमान काम केले पाहिजे. वेळेत प्रकल्पांची अंमलबजावणी करावी. जनतेला त्याचा लवकरात लवकर उपयोग झाला पाहिजे, असे सांगत आयुक्त हर्डीकर म्हणाले, पिंपरी चिंचवड शहराचा स्मार्ट सिटीत समावेश झाला आहे. मेट्रोच्या कामाचे सर्वेक्षण झाले आहे. वाहतूक व्यवस्था सक्षम करण्यावर भर देणार आहे. मेट्रो संपूर्ण प्रवास व्यवस्थेचा भाग आहे. मेट्रो, बीआरटीएस, पीएमपीएमएलला महापालिकेची मदत लागणार आहे. ती मदत करण्यात येईल. वाहने वाढत आहेत. वाहनांसोबत प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यासाठी पर्यावरणपूरक वाहतूक करण्यावर भर दिला जाईल. Pune पिंपरी चिंचवड शहरात पार्किंगची मोठी समस्या आहे. त्यासाठी सर्वांना सोबत घेऊन नवीन पार्किंग पॉलिसी बनवण्यात येईल. पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, दिवाबत्ती अशा विविध प्रश्नांसह महापालिकेचे कर्तव्य पार पाडली जातील, असेही ते म्हणाले.
आजच मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आयुक्त म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे शहरामध्ये प्रशासकीय शिस्त आणणे, एक ईज ऑफ डुईंग बिझनेस आणि गुड गव्हर्नन्स या दोन गोष्टींची अंमलबजावणी तात्काळ सुरू करणे आणि यासाठी संपूर्ण जी प्रशासकीय यंत्रणा आहे त्यांच्यात प्रोफेशनलिझम, एफिशियन्सी आणि ट्रान्सपरन्सी या तीन तत्वांवरती काम करून लोकाभिमुख अधिकाधिक असं प्रशासन देण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. आणि हे करत असतानाच जी प्रशासकीय शिस्त आणावी लागेल, जी प्रशासकीय कणखरता आणावी लागेल, ती देखील त्याच्यामध्ये आणण्याचा प्रयत्न राहणार आहे. शहर ऑलरेडी चांगलं आहे, त्याच्यामध्ये अनेक संधी आहेत. खूप जोरात आणि वेगानं वाढणारं शहर म्हणून पण पिंपरी चिंचवड प्रसिद्ध आहे, उद्यमनगरी म्हणून प्रसिद्ध आहे, कामगारांचं नगर म्हणून प्रसिद्ध आहे. आणि अशा शहरामध्ये आपल्याला खूप संधी आहेत. एक फायनान्शियली साऊंड असे एक शहर आहे आणि त्यामुळे अनेक चांगल्या गोष्टी अंमलबजावणी आपल्याला या शहरामध्ये करता येऊ शकते. पण कुठल्याही गोष्टी करण्यासाठी अधिकाधिक लोकांचा सहभाग घेणं, लोकप्रतिनिधींना सोबत घेणं आणि सर्व स्टेक होल्डर्सना सोबत घेऊन सगळ्यांच्या मदतीनं एक चांगला शहरामध्ये पायंडा पाडणं, चांगली कामं, चांगले प्रकल्प आणणं, नागरिकांना ज्या सेवा आपण मनपाच्या वतीनं दिल्या जातात, जसं पाणीपुरवठा असेल, सीवेज असेल, कचऱ्याचं व्यवस्थापन असेल, दिवाबत्ती असेल किंवा रस्त्यांची देखरेख असेल, हे सर्व सुविधा आपल्याला चांगल्या रीतीनं द्यायच्या आहेत. आणि हे करत असतानाच त्या अफोर्डेबल राहायला पाहिजेत, त्या ॲक्सेसिबल राहायला पाहिजेत आणि त्या इक्विटेबली डिस्ट्रीब्यूट व्हायला पाहिजेत, ह्याच्याकडे देखील माझं लक्ष राहणार आहे. आणि आत्ताच स्मार्ट सिटीच्या मिशनमध्ये तिसऱ्या टप्प्यामध्ये पिंपरी चिंचवडचा समावेश झालेला आहे. आपला आराखडा आत्ताच आपण केंद्र शासनाकडे सादर केलेला आहे. पण एक चांगलं स्मार्ट शहर जे की लिव्हेबल आहे, सस्टेनेबल आहे आणि नागरिकांसाठी ॲक्सेसिबल आहे, अशा शहराची निर्मिती करणं हे देखील आपल्या सगळ्यांच्या समोरचं चॅलेंज राहणार आहे.
आणि इकडचे लोकप्रतिनिधी, सर्व नागरिक यांच्या मदतीनं निश्चितपणे एक स्मार्ट, सस्टेनेबल, लिव्हेबल पिंपरी चिंचवड आपण बनवू शकू असं.
जनसंवाद साधण्यावर आपला भर असणार असल्याचेही ते म्हणाले. नागरिकांच्या अपेक्षेपेक्षा चांगले वाटणारे, आपलेसे वाटणारे शहर बनवण्यावर भर दिला जाईल. वेगाने वाढणारे पिंपरी चिंचवड शहर आहे. रोजगारासाठी चांगले शहर असून राहण्यासाठीही चांगले करणार असल्याचे आयुक्त हर्डीकर म्हणाले.
पिंपरी चिंचवडमध्ये जे काही आज उद्योगधंदे आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं ऑटो क्लस्टर इकडे आहेच, पण ऑटो क्लस्टरच्या सोबत अँसिलरी इंडस्ट्रीज पण आपल्यासोबत आलेल्या आहेत. हे होत असतानाच आपल्या आजूबाजूला हिंजेवाडीसारखी किंवा अन्य IT sector देखील आपल्या इथे आहे. हे जे काही सेक्टर्स आपल्या इकडे नैसर्गिकदृष्ट्या वाढत आहेत त्याच्यात अधिक प्रभावी चालना आणणं, त्याच्यासाठी जे काही ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये आपल्याला जे काही ॲडिशनल बेनिफिट्स देऊन याच्यामध्ये ग्रोथ चॅनलाइज करता येणं शक्य आहे त्याच्याकडे आपण लक्ष देणं. पण ग्रोथ होत असताना आपल्याला कुठेही शहराचं विद्रुपीकरण होऊ द्यायचं नाही आहे. अनधिकृत जी काही विकास होत आहेत तो अँटिसिपेट करणं कुठेतरी की एवढ्या वेगाने जर शहर वाढत असेल तर त्या वेगानं आपला विकास देखील त्या वेगानं प्रणाली आपली तयार असली पाहिजे. जेवढे लोकं आज या शहरामध्ये येणार आहेत तेवढ्या लोकांची व्यवस्था आज आपण करण्यासाठी सक्षमपणे तयार असलं पाहिजे आणि त्यामुळे अनेक गोष्टी अँटिसिपेट कराव्या लागतील, प्लॅन कराव्या लागतील आणि त्या प्लॅनिंगचा आणि इम्प्लिमेंटेशनचा वेग देखील वाढवावा लागेल. आणि त्यासाठी जे चालू उपक्रम आहेत ते लवकरात लवकर संपवून भविष्याचा वेध घेऊन त्याच्या अनुषंगाने नियोजन करून तसे प्रकल्प तात्काळ मार्गी लावणं हे एक महत्त्वाचं काम राहील.
शहर वेगाने वाढते आहे. वाढत्या लोकसंख्येच्या अगोदरच नियोजन करून सेवा उपलब्ध केल्या पाहिजेत. त्यासाठी काम केले पाहिजे. पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन शहराचा विकास करणार आहे. आजी माजी पदाधिकारी, अनुभवी नेते यांच्या अनुभवाचा फायदा घेऊन काम करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले.
मला असं वाटतं की जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा राजकीय नेते आहेत हे या शहराचंच प्रतिनिधित्व करत असतात आणि लोकांच्या ॲस्पिरेशन्स, लोकांच्या आशा आकांक्षा यांचंच ते प्रतिनिधित्व करत असतात. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या मागण्या, कुठल्याही प्रकारच्या विनंत्या हा एखाद्या प्रशासकीय अधिकाऱ्याच्या दैनंदिन दिनचर्येचा भाग आहे. त्यामुळे असं कुठलंही दबाव असं समजण्याचं कारण नसतं. जी गोष्ट होऊ शकते ती प्रोॲक्टिव्हली केली गेली पाहिजे आणि ती तात्काळ केली गेली पाहिजे. जी चांगली आहे ती तर निश्चितच झाली पाहिजे आणि जर एखादी गोष्ट होण्यासारखी नसेल तर ती तितक्याच पोलाइटली नकारली पण गेली पाहिजे आणि त्यामुळे सुप्रशासन देण्यावरतीच माझा निश्चितपणे भर राहणार आहे. संपूर्ण प्रक्रियेमध्ये, विकासामध्ये लोकप्रतिनिधी हे अत्यंत महत्त्वाचे भाग आहेत, कारण तेच लोकांचं प्रतिनिधित्व करत असतात. त्यांच्या आकांक्षा हे लोकप्रतिनिधींच्या माध्यमातूनच व्यक्त होत असतात आणि त्यामुळे त्यांची मतं जाणून घेऊन त्यांच्या मतांचा आदर करत काम करणं हे प्रशासनाचं कर्तव्य आहे.
बोपखेलचा पूल बांधण्यासंदर्भातील अडचणी समजून घेतल्या जातील. त्यामधील अडचणींवर तोडगा काढून पूल बांधण्यात येईल. सर्वोच्च न्यायालयाच्या नियमाचे पालन करून अतिक्रमण प्राधान्याने काढले पाहिजे, असेही ते म्हणाले.
एक अत्यंत महत्त्वाची समस्या माझ्या आजच निदर्शनास आणण्यात आलेली आहे आणि या पुलाच्या समस्या सोडवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांसोबत आणि अन्य स्टेकहोल्डर्ससोबत इमिजिएटली चर्चा करून हा जो प्रश्न आहे येण्या जाण्याचा त्या गावातील नागरिकांचा, तो आपण सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि लवकरात लवकर आपण याच्यासाठी सोल्युशन काढू असा मला विश्वास आहे.
पिंपरी चिंचवड शहराला ओळख आहे, त्याला चांगले बनवण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील. शहराच्या ब्रँडिंगसाठी आवश्यकतेनुसार काम करण्यात येईल, असेही आयुक्त हर्डीकर यांनी सांगितले.